क्रमांक 6 मध्ये महायुतीच्या 2 उमेदवार आणि मी नगराध्यक्षपदाची उमेदवार असे आमच्या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. प्रभाग क्रमांक 6 चं नेतृत्व मी गेले 11 वर्ष करत आलेली आहे. 2011 सालापासून या प्रभागामध्ये मी काम केलेलं आहे आणि हा माझाच प्रभाग आहे. या प्रभागातील सर्व जे नागरिक आहेत हे इतके माझ्या कुटुंबातले झालेले आहेत की सगळ्यांशी अगदी घरोब्याचं नातं माझं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे जरी मी आज नगराध्यक्ष पदासाठी पुढे आलेली असले तरी माझ्याबरोबर जे उभे असलेले माझे 2 उमेदवार आहेत, एक म्हणजे राजू कीर आणि मेधाताई कुलकर्णी, यांना सुद्धा हे लोक चांगल्या प्रकारे स्वीकारतील, कारण आमचं हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामधल्या सगळ्याच मंडळींना आमचे नागरिक चांगल्या प्रकारे स्वीकारतील. आणि जसा माझा विकासाचा अजेंडा आहे तसाच या सुद्धा मंडळींचा विकासाचा चांगला अजेंडा आहे. दोघंही चांगले सुशिक्षित आहेत आणि नक्कीच आमच्या नागरिकांचे ते सुद्धा मन जिंकतील याची ग्वाही मला आहे. आणि या प्रभागातील जे हे आहे जास्त मताधिक्य आहे हे प्रभाग क्रमांक 6 मधून आम्हाला तिघांनाही मिळणार आहे याची ग्वाही मला आहे. नक्कीच सगळे जणांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि आम्ही सुद्धा तिघही जण या प्रभागामधील सर्व नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत.
आज प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार राजू कीर आणि सौ मेधाताई कुलकर्णी यांच्या प्रचाराचा आज नारळ फोडलेला आहे. पण त्याचबरोबर रत्नागिरीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि सुसंस्कृत, सृजनशील आणि शिक्षिका असलेल्या अभ्यासू व्यक्तिमत्व शिल्पाताई सुर्वे यांच्या प्रचारार्थ आज इथे आम्ही प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व शिवसैनिक आणि भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व नागरिक इथे उपस्थित आहेत. आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. गेले कित्येक वर्ष हा वॉर्ड जो आहे तर आमचा शिवसेना भाजपा युतीने हा खूप चांगल्या प्रकारे बांधलेला आहे. प्रचाराचा नारळ हे फक्त एक फॉर्मॅलिटी असते, देवाचा परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करायची असते, म्हणूनच आपण हा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. पण ह्या आमच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जी विकास कामं गेले कित्येक वर्ष ह्या वॉर्डमध्ये जी झालेली आहेत, त्यामुळे आम्हाला निश्चितच ह्या वॉर्डमधनं प्रचंड बहुसंख्येने आमचे दोन्ही उमेदवार जे आहेत ते विजयी होणार आहेत. शिल्पाताईंचं सुद्धा ह्या वॉर्डमध्ये प्रचंड कार्य आहे, त्यामुळे ते सुद्धा ह्या दोन्ही उमेदवारांना खूप सोपं जाणार आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की संपूर्ण शहरात युतीची, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीची लाट जी आहे ती जोरात आलेली आहे आणि ह्या नगरपालिकेवर निश्चितच प्रत्येक उमेदवार जो आहे तर तो बहुसंख्येने निवडून येणार आहे, यात आम्हाला शंका नाही. धन्यवाद.